साक्षी, एक सांगू का तुला?
आ? काय?
मला पोरीचा फोन आलता.
पोरीचा फोन?
हा.
काय लाजायला, काय म्हणली पोरगी? आ?
<laughs> काय म्हणली, लग्न करायचे का?
हा, तुम्ही काय म्हणला?
हा. मी आजच नाही तिला काय सांगितलं.
हा, नाही सांगितलं ग. असा काळझ तोंड घेऊन कोण बोल ना तुम्हाला लग्न करायचं का तोंडवरी करून आला? हा, काय लाजायला आणि काय नाही. उठा इथला, उठा.
आलता, खरं आलता.
आलदा खरं आलदा. हा,
तू म्हणले की नीट बोल की आलोय तर तुझ्यापाशी, तुला म्हणलं सांगावं.
मग लाजाय काय व्हायला एवढं? आ,
मला लाज वाटायची काय?
लाज वाटायला. करा मग लग्न, जावा लावा, जावा की करा. लय लग्नाचं आठवायला.
का?
थांबा, पप्पाला उठू द्या.
कोणाला?
कसं नाव सांगते तुमच्या पप्पाला.
ए बाई ग, नाही ग, नाही ग, नाही ग.
आ, लय लग्नाचं आठवायला मला.
उगं म्हणलं काय, चेष्टामध्ये म्हणलं असंच.
आ, चेष्टावरी म्हणलं.
चेष्टात म्हणलंय.
आ,
नाही काय, उगा आपलं चेष्टात तुझी मजा केली काय.
उठू द्या बघा. बघा मी कसं नाव सांगते. हा, कसं सांगते बघा तर. लय लग्नाचं आठवायला की मला एक पुरीचा फोन आलता.
नको म्हणलं ना, उगा आपलं म्हणलं काय त्या चेष्टा.
कसं लाज लाज उग उग म्हणलं.
उगं म्हणलं काय चेष्टामध्ये. हा.
उग कसं म्हणला? हा,
बस जेवाय काय बनवायची जावी.
पडले का आग पोटात? उठलं नाही तर जेवाय काय बनवायचा?
हा.
हा,
ए बाई, तुला बोलण्याचं चालत नाही, चांगलं बोललं तरी वाईट बोल जा मला, का नाही?
जेवाय काय? मग भांडे घासायले, जेवाय काय बनवायली? पुन्हा आंघोळ ते केलं करणार की स्वयंपाक.
मग काय बनवायचं नाही का विचारलं का?
गड्डा
नीट बोल.
खूपचा गड्डा आणले मी.
उभा गड्डा तुला नाही बोलण्याचं, मला द्या शिवाय तू मला तुझ्या बोलण्यात काय अर्थ नाही.
हा, खूपचा गड्डा आणले तर तुम्हीच का?
तूच खा, तूच खा, तूच खा, मला नाही.
तुम्हाला लय आवडत आहे, तुम्हाला आवडत आहे म्हणून बनवायले की.
तूच खा गे.